मुलांसाठी आज आपण छान मोड आलेले मूग, मटकी, चना, वाटाणा आणि चवळीचे छोटे छोटे आपण डोसे बनवूया, जे मुलांसाठी खूप हेल्दी आहेत. यामध्ये ना प्रोटीन्स, आयर्न, झिंक असल्यामुळे ना मुलांची जी ब्रेन डेव्हलपमेंट आहे ती खूप छान होते. त्याचबरोबर कॅल्शियम आणि मॅग्नेशियममुळे मुलांची जी बोन्स आहे ते अगदी स्ट्रॉंग होतात. त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी असल्यामुळे मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतात. तर आपण हे सगळे स्प्राउट्स मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, 2 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं टाकलं आहे आणि पाणी टाकून मिक्सरमध्ये आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये काढून त्यात लाल तिखट, हळद, धणे जिरे पावडर टाकली आहे, थोडासा गरम मसालासुद्धा टाकला. त्यानंतर ओवा आणि पांढरे तीळ टाकायचे. 1 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. त्यानंतर किसलेलं मी इथे बीट टाकलं. आता थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरता मीठ टाकूया आणि हे व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊया. तवा छान गरम करायचा आणि थोडंसं बॅटर घेऊन आपल्याला अशा पद्धतीने स्प्रेड करून घ्यायचं आहे. आणि आता हे डोसे आपण अलटून पलटून दोन्ही साईडनी छान भाजून घेऊया. यावर भरपूर असं तूप लावायचं आणि मुलांना टिफिनमध्ये देताना ना यावर थोडंसं टोमॅटो केचप लावून अशा पद्धतीने रोल तयार करून द्यायचा.